नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ते सांगा ना, आता रस्त्याची सरकारी आहे ना, म्हणजे अवघड आहे. कसं वागायचं? नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण दिव्याच्या भापकर मळ्यामध्ये आलेलो आहोत. सासवडवरून सोनेरी रोडने आंबरई ऋषीच्या मंदिराच्या शेजारून रस्ता या ठिकाणी येतो. आज या ठिकाणी दुःखद घटना घडलेली आहे. माजी सरपंच पांडुरंग गोपाळा भापकर यांचं वयाच्या 84 वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष जवळजवळ होऊन गेलेली आहेत. या शेतकऱ्यांना या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही, पानंद रस्ता नाही. अनेक वर्ष सातत्यानं सरकारनं घोषणा करून तिथं मात्र पुरंदरमध्ये अंमलबजावणी झालेली दिसत नाही. पूर्वीच्या तहसीलदार सरनोबत मॅडम यांनी जाहीर केलं होतं की सर्व पानंद रस्ते मी खुले करून देणार आहे.
अहो, त्या स्वतः येऊन गेल्या तिथं.
त्या स्वतः येऊन इथं गेल्या, त्यांची बदली झाली, त्यांचा कार्यकाळ संपला, तरी अद्याप काहीच कारवाई झालेली दिसत नाही. आपल्या समेत येथील भापकर वस्तीवरील शेतकरी ग्रामस्थ आहेत. काय नाव तुमचं?
गोकुळवारा भापकर.
गुलाब रामचंद्र भापकर.
बाळासाहेब भगवान भापकर.
मनोज अमृतराव भापकर.
अनिल भापकर.
पंढरीनाथ भापकर.
जीवनदादा भापकर.
रमेश कोंडीबा भापकर.
सखाराम बाबुराव भापकर.
अंकुर गंगाराम भापकर.
उत्तम रामचंद्र भापकर.
अशा प्रकारे जे सर्व या ठिकाणी भापकर ग्रामस्थ जमलेले आहेत. खरं तर सासवडच्या हद्दीपासून हाकेच्या अंतरावर असणारी ही भापकर वस्ती आहे. कायदेशीरदृष्ट्या दिवे ग्रामपंचायतीत असली तरी पलीकडून या ठिकाणी बाह्यवळण रस्ता 100 मीटरवरून जातो आहे, परंतु या दोन्ही बाजूला यांना रस्ता नाही. किती वर्ष झाली रस्त्याची अडचण?
आज 2 पिढी झाली होत आली, जवळजवळ 150 वर्ष झाली रस्त्याची परिस्थितीच नाही.
मग तुम्ही सरकारकडे अर्ज केला होता?
अनेक वेळा अर्ज दिलेले आहेत.
कोणाकडे दिला अर्ज?
काय फार मामलेदारापर्यंत अर्ज दिलेले आहेत.
कोणत्या मामलेदारकडे दिले?
काय ते काय मॅडम आलते ना त्यांच्या.
रुपाली सरनोबत.
होय.
हां, तुम्ही गेला होता का अर्ज?
होय, अनेक जण गेलो होतो.
मग काय म्हटलं ते?
काय नुसते जा, तुमचं तुम्ही मिटवा म्हणतात. असे बोलल्यावर काय बोलायचं आम्ही?
आले होते का?
होय, प्रत्यक्ष येऊन पाहिलेत त्यांनी.
मग सर्कल आलता का, तलाठी आलता का?
तलाठी सर्कल देखील येऊन गेलेले आहेत.
अशा प्रकारे खऱ्या अर्थानं सरकारनं नागरिकांच्या सुविधांसाठी सर्वेच्या बांधावरून पानंद रस्ते तयार करत अशा प्रकारचे स्पष्ट आदेश दिलेले आहेत, परंतु अधिकारी मात्र या ठिकाणी या प्रश्नाकडे कानाडोळा करत आहेत. रमेशजी, काय काय अडचणी आहेत तुम्हाला या रस्त्याच्या?
अडचणी म्हणजे आमच्या वडिलांच्या काळात ह्या सर्वे नंबरच्या बांधाने रस्ता होता.
अगदी बैलगाडी रस्ता होता, ऊसाचे ट्रक जात होते. पण हल्ली या अलीकडच्या एक 5-25 वर्षात आमचा रस्ता काही समाजकंटकांनी बंद केला आहे. त्यामुळं आमची ही मयत झाली तरी आम्हाला हे बाहेर जायला मार्ग नाही आहे. आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या फळबागा आहेत, सीताफळे, अंजिरे, पेरू आहेत. हा मालसुद्धा बाहेर काढणं आम्हाला अवघड झाले, अशी परिस्थिती आहे. आम्ही सर्कलने व्हिजिट दिली, त्या रुपाली मॅडमने व्हिजिट दिली. आमचं प्रकरण आजही पेंडिंगला आहे त्यांच्याकडं, पण याच्यावर अजून काहीही निर्णय झालेला नाही.
तुमचं काय आजोबा म्हणणं? तुमचं वय किती?
वय माझं 75च्या पुढे.
काय नाव तुमचं?
सखाराम बाबूराव भापकर.
मग काय इथं काय अडचणी आहेत?
गेले 25 वर्षापूर्वीची, पूर्वी ह्या अडचणी नव्हत्या, अजिबात नव्हत्या.
नव्हत्या.
माझा स्वतः वैयक्तिक इथून ऊस मी इथं कंप्लीट त्या रोडला मिळायचो जाऊन.
कुठल्या रस्त्याला जातो हा?
इथून काय दिव्या तिथले नाही.
हे गावचा रोड आहे इथं समोर, कॉन्क्रीट रोड आहे.
परंतु हे 5-25 वर्षात की या लोकांनी लय म्हणजे अतिक्रमण. पर इथून पुढं आमचा बी रस्ता आहे ना, इथून इथून रस्ता आहे तिथे, आणि इथून पुढं बी मधी पुढं पार हे रस्ता
आम्ही 1 किलोमीटर रस्ता ठेवलेला आहे ऑलरेडी आता. फक्त 1 किलोमीटरमध्ये आम्हाला बाहेर पडायला मार्ग नाही आहे आता.
आम्ही वैयक्तिक केलेलं आहे पुढे स्वतः.
पुढं नाही म्हणजे इथं वैयक्तिक म्हणजे ते आमच्या एकट्या करता नाही, सगळ्यांच्या ह्या मळ्या करता केलेल्या आहे.
सगळ्या लोकांच्या करता
काय वैयक्तिक माझ्या स्वतःच्या दोन्ही बाजूनी जमिनीतून माझा स्वतःचा रस्ता आहे. मी आता जाऊन बघा तिथं.
मग आता अडचण कुठे आहे?
अडचण फक्त इथे एक 1000-1500 फुटाचा आड प्रश्न
इथून या उत्तर बाजूला आम्हाला एक साधारण 1000 15 2000 फुटाचा अंतर आहे.
अंतर आहे फक्त.
एवढंच आम्हाला मार्ग रहदारीला खुल्ला नाही.
कारण आम्ही इकडे रस्ता आमचा आहे, बरं त्यांना बी रस्ते जरुरी आहे, आम्हाला रस्त्याची जरुरी आहे.
गरज आहे ना, सगळ्यांनाच गरज.
आता ही मयत मग तुम्ही कशी नेणार? आता रस्ता नाही.
आता काय असं नेणार मग काय ठेवणार आहे का आम्ही?
आता हे कशी रोडला काढणार आणि नंतर ट्रॅक्टरमध्ये ना ते गाडीत घालून गावात नेणार.
कसं काय नेणार?
आता हे तात्पुरतं यांनी आपलं सामंजस्यपणाने जाण्यापुरतं, आपलं जाण्यापुरतं ठेवलेलं आहे, खाजगी मालकाचं आहे.
नाही तर हे त्यांचा हे खाजगी मालकाचं आहे इथं का.
त्याच्यातून त्यांचे आपलं सामंजस्य भूमिकेने इथून नेणार आहे आम्ही तात्पुरती. पण वारंवार पिढी पार असाच प्रॉब्लेम राहणार आहे.
ठोस म्हणजे.
इथून पुढच्याही पिढीला हा त्रास होणार आहे. आता आमचे आजोबा गेले, नंतर अजून आजी आहेत, अजून बरेच लोक आहेत ना, दवाखान्यात जावं लागतं, इतर शाळेत जावं लागतं, बरेच अडचणींना सामोरं जावं लागतं ना आम्हाला. मग याच्यावरती पर्याय काहीतरी काढला पाहिजे ना. हाच विषय आमचा, बाकीचं काय.
एका बाजूला आपण 21व्या शतकाकडे निघालो आहे, जगाच्या तुलनेत आपण फार अग्रेसर आहोत, 5व्या क्रमांकावर आहोत, तिसऱ्या क्रमांकावर जायची भाषा करतो. परंतु पुरंदरसारख्या पुण्यापासून जवळ असणाऱ्या आणि सासवड शहरालगत असणाऱ्या भापकर वस्तीवर मात्र गेली 25 वर्षापासून रस्ताच वाहतुकीचा नाही, मयत नेण्यासाठी रस्ता नाही, वाहतुकीसाठी फळबा वाहून नेण्यासाठी रस्ता नाही. आज पाऊस काल बऱ्यापैकी पडला आहे, आणखी पाऊस पडला तर चालताही येत नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. आम्ही ज्या रस्त्याने वाहण्याची आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत माझी गाडी, चारचाकी गाडी आम्ही लांबवर एक 500 फुटावरच लावलेली आहे. तिथून येताना टू व्हीलरसुद्धा दोन ठिकाणी उतरावं लागलं. अशा प्रकारचा चिखलाचा रस्ता आहे. मग या ठिकाणी माणूस आजारी पडला, लहान मुलांना शाळेत जायचं आहे, आपली फळांची विक्री करण्यासाठी बाजारात जायचं आहे. दररोज या शेतकऱ्यांना सासवडच्या बाजारात जावं लागतं, पुण्याच्या बाजारपेठेत जावं लागतं आणि रस्त्याची अडचण मात्र काही दूर होईना. अनेक तहसीलदार आले आणि गेले, अनेक त्यांनी पंचनामे दिले, व्हिजिट दिले, मात्र हा प्रश्न काही सुटलेला नाही. सरकारनं, लोकप्रतिनिधींनी या प्रश्नात तातडीने लक्ष घालून या जनतेला न्याय द्यावा, भापकर वस्तीला न्याय द्यावा. किमान पुढच्या पिढीला तरी हा त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. रस्त्याची गरज सगळ्यांनाच आहे, कुणाशी वाद घालायची यांची तयारी नाही. सगळ्यांचे प्रश्न सोडावेत आणि सामोपचाराने रस्ता आम्हाला मिळावा, अशी प्रकारची मागणी ह्या नागरिकांची रास्त आहे, योग्य आहे आणि त्यांच्या भूमिकेला खऱ्या अर्थानं तातडीने लोकप्रतिनिधींनी आणि शासकीय प्रतिनिधी एकत्र येऊन हा प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. एका बाजूला आपण विकासाच्या गप्पा मारतो, परंतु नागरिकांचे मूलभूत प्रश्न देखील आपण सोडवण्यात अपयशी ठरलेले आहोत. अनेक लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होऊन गेल्या, परंतु या प्रश्नाची मात्र सोडवणूक करण्यात या ठिकाणी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना अपयश आलेले दिसते. सुदैवानं आत्ताचा हा निवडणुकीचा काळ आहे. तहसीलदार पूर्वीच्या बदलून गेलेले आहेत, नवीन तहसीलदार आले आहेत. नवीन तहसीलदारांनी आचारसंहिता आता जवळजवळ संपलेली आहे, मतदान झालेलं आहे. या प्रश्नात गांभीर्याने लक्ष घालून या नागरिकांना न्याय देणं गरजेचं आहे. अन्यथा या नागरिकांना या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल. आपली मयत तहसीलदार कचेरीत नेऊन त्या ठिकाणी अंत्यविधी करावा लागेल, अशा प्रकारचा इशारा या नागरिकांनी दिलेला आहे. धन्यवाद. आणखी काय?